Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
फटाका स्टॉलचे गुन्हेगारी स्टाईलनं मार्केटिंग करणं एका तरुणाला चांगलंच भोवलं आहे. फटाक्यांच्या स्टॉलची प्रसिद्धी व्हावी यासाठी तरुणानं टोळीयुद्धाचा बनावट प्रसंग साकारत गोळीबाराचे थरारक रील्स तयार केले. हे रील सोशल मीडियावर व्हायरल होताच नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. थेरगाव येथे घडलेल्या या प्रकाराची वाकड पोलिसांनी गंभीर दखल घेत तरुणाला ताब्यात घेतलंय. त्यानंतर पुन्हा असे रील बनवणार नाही असं म्हणत या तरुणानं माफी मागितली आहे. राकेश मराठे असं या तरुणाचं नाव आहे. राकेश याला रील्स बनवण्याचा छंद आहे. राकेश यानं काळेवाडी थेरगाव रस्त्यावर फटाका स्टॉल टाकलाय. फटाक्यांच्या स्टॉलची प्रसिद्धी व्हावी यासाठी तरुणानं टोळी युद्धाचा बनावट प्रसंग साकारत गोळीबाराचे थरारक रील तयार केले. थेरगावमध्ये खुलेआम घडलेला प्रकार असे कॅप्शन देत त्यानं रील बनवला. हातात प्लास्टिकचे पिस्तूल घेत चेहऱ्यावर गुंडांच्या थाटात भाव आणि त्यानंतर दुचाकीवरील तरुणावर बनावट गोळीबाराचे दृश्य बनवले आणि शेवटी फटाक्यांच्या स्टॉलचं नाव आणि पत्ता झळकवला. हे रील व्हायरल झाल्यानंतर त्यातील दृश्य पाहून नागरिकांनी ती खरी घटना समजून घेतली. त्यामुळे घबराट पसरली. सोशल मीडियावर या रीलविरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.